आज भाजीला काय करायचं असा विचार करत असताना म्हटलं जाऊ द्या, काहीच नको त्या भाज्या, पोळी नको, काहीच नको, मस्तपैकी भाकरी बनवूया, त्यासोबत झणझणीत ठेचा आणि कारले होते फ्रीजमध्ये. आणि त्या कारल्यांचं कसं असतं, लवकर जर केले नाही तर ते खराब होतात, म्हणून मग आईंनी केल्या अशा झणझणीत कारल्याच्या चकत्या. आता घरातल्यांना कारलं अजिबात आवडत नाही असं जर असेल तर तुम्ही एकदा या चकत्या करून बघा, नक्कीच त्यांना आवडतील. ना याच्यात गूळ टाकायची गरज आहे ना साखर टाकायची, तरीसुद्धा ह्या खूप कडू लागत नाही. आता कारल्याचा गुणधर्मच आहे की कडूपणा, त्यामुळे अगदीच नष्ट नाही करायचा त्याचा तो कडूपणा, पण थोड्याफार प्रमाणात हा या रेसिपीमध्ये कमी होतो, पण चवीला एकदम छान लागतो. आणि काय होतं, बऱ्याच वेळा आपल्याला धावपळ असते, त्यामुळे भरलेले कारले बनवायला वेळ तेवढा नसतो. मग अशा झटपट चकत्या बनवायच्या आणि घरातल्या सगळ्यांना द्यायच्या, सगळे आवडीने खातील. काय केलं, कारले स्वच्छ धुवून घेतले आणि त्याच्या बारीक बारीक अशा चकत्या करून घ्यायच्या, जास्त जाड ठेवायच्या नाहीत. व्हिडिओमध्ये दाखवलं त्याप्रमाणे बारीक चकत्या करायच्या आहेत. एक कारलं खूप लाल निघालं, त्याच्यामुळे ते काही मी वापरलं नाही. जर तुम्हाला बिया आवडत असतील तर ठेवायच्या, नाही तर काढल्या तरी सुद्धा चालतात. एका भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घेतलेले आहेत सगळे कांदे आणि ह्या रेसिपीमध्ये भरपूर लसूण आणि लाल मिरची लागणार आहे. तर लाल मिरची खुडून घ्यायची आहे आणि लसूण यामध्ये टाकायचं आहे मीठ, चमचाभर मीठ इथे घातलेलं आहे आणि अर्धा चमचा टाकलेली आहे हळद. मीठ आणि हळद टाकल्यानंतर असे कारले व्हिडिओमध्ये बघताय त्याचप्रमाणे चोळून घ्यायचे आहेत छान, म्हणजे मग ते मीठ हळद सगळ्या कारल्यांना लागेल, कारल्याचा थोडासा रस निघेल आणि तो रस आपल्याला धुवून घ्यायचा आहे, बस एवढंच. अगदी तासन तास मीठ लावून, अ, कारल्याचा कडूपणा जाईलच अशा याच्याने कारले भिजत ठेवायचे नाहीत, कारण आपल्याला इन्स्टंट करायचं आहे ना म्हणून. मग ह्यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि पाणी टाकून पुन्हा एकदा स्वच्छ हाताने चोळून घ्यायचं आणि त्यानंतर अशा पद्धतीने पाणी आपल्याला त्याचं काढून घ्यायचं आहे. बस, that's it. इथे कारल्याच्या चकत्या मीठ लावलेल्या बनून तयार आहेत. नंतर कढईमध्ये घ्यायचं आहे एक पळीभर तेल. तेलामध्ये टाकायची आहे चमचाभर मोहरी. मोहरी मस्त तडतडू द्यायची आहे आणि जो बारीक चिरलेल्या लसूणच्या पाकळ्या होत्या त्या यामध्ये घालायच्या आणि परतवून घ्यायच्या आहेत. एखाद मिनिटभर लसूण परतल्यानंतर त्यामध्ये टाकायची आहे लाल मिरची. आता ह्या रेसिपीला तिखट चालेल का, तर नाही, कारण जी लाल मिरचीच्या फोडणीची चव आहे ना तीच ह्या कारल्याला मेन आहे, म्हणजे लाल मिरची आणि लसूण. त्यामुळे मग लाल मिरचीच टाकायची, परतवून घ्यायची आणि त्यानंतर ज्या चकत्यांमधलं पाणी काढून घेतलेलं आहे कारल्याच्या त्या यामध्ये आपल्याला मिक्स करायच्या आहेत आणि एक ते दोन मिनिट परतून घ्यायच्या आहेत. या रेसिपीमुळे काय होतं की अगदीच कडू कारलं लागत नाही किंवा अगदीच गोड नाही लागत, पण जी कारल्याची चव असते ना, कडवटपणा थोडासा तो लागतो आणि, अ, तो एवढ्याच प्रमाणात असतो की आपल्याला तो खाल्ला जाईल. त्यामुळे ही recipe परफेक्ट आहे आणि कारल्याचे जे काही औषधी गुणधर्म आहेत ते आपल्या शरीराला लागणार आहेत.
तर एक ते दोन मिनिट कारले परतून घ्यायचे, त्यानंतर त्यावर झाकण ठेवून वाफ येऊ द्यायची आहे, म्हणजे आपल्याला कारले पहिल्यांदा शिजवून घ्यायचे आहेत. तोपर्यंत साईड बाय साईड लोखंडी तव्यावर भाजायला घेतलेल्या आहेत मिरच्या. बॅकग्राऊंड नॉईज खूप आहे, I am sorry for that. या पोपटी मिरचीला काय म्हणतात कमेंट करून नक्की सांगा. या मिरच्या घ्यायच्या म्हणजे त्या कशा जास्त तिखट नसतात, मीडियम असतात, म्हणजे मग ठेचा छान लागतो, zanzanit, पण इतका पण नाही की खाल्ला जाणार नाही. तर मिरच्या भाजून घेत आहे इथे आई. आणि जे कारले वाफेवर ठे शिजण्यासाठी ठेवले होते ते मध्ये मध्ये असे हलवून घ्यायचे आहेत, नाहीतर मग खाली जळतील. तर इकडे मिरच्यासुद्धा भाजून झालेल्या आहेत. लोखंडी तव्यावर मिरच्या भाजल्या की त्याची चव पण चांगली लागते आणि लोखंडी तव्यामध्ये पण आयर्न असतं, तर त्याचा पण आपल्या शरीराला फायदाच होतो. आता मिरच्या भाजून झालेल्या होत्या आणि खलबत्त्यामध्ये पाच सात घेतलेल्या आहे लसणाच्या पाकळ्या आणि जिरं, पहिल्यांदा ते कुटून घ्यायचं आहे आणि मग त्यानंतर ज्या भाजलेल्या मिरच्या आहेत खलबत्त्यात टाकायच्या आणि टाकायच्या आहे भरपूर कोथिंबीर, चवीनुसार मीठ आणि मस्तपैकी कुटून घ्यायचं आहे. कुटताना एकच लक्षात ठेवायचं की मिरचीची बी चुकून पण डोळ्यात नको जायला, त्यामुळे थोडंसं दुरून कुटायचं. आणि हा ठेचा मिक्सरमध्ये करायचा नाही, त्याची चवच बदलते. जो प्रॉपर आपण मस्तपैकी खलबत्त्यात कुटून करतो त्याची चव एकदम छान लागते. तर इथे असा मस्तपैकी झटपट ठेचा बनवून तयार झालेला आहे. सोबतीला करायच्या गरमागरम भाकऱ्या. इथे कारले सुद्धा बनवून तयार झालेले आहेत. आता काय करायचं, कारले जेव्हा शिजले, मधली क्लिप मिस झाली माझ्याकडून, कारले तुम्हाला वाटतंय वाफेवर शिजले आहेत, मग झाकण काढून घ्यायचं आणि त्यानंतर गॅस कमी करून व्यवस्थित होऊ द्यायचा आहे, झाकण ठेवायचं नाही. जेव्हा तुम्हाला वाटेल हलक्या हलके ते कुरकुरीत व्हायला लागलेले आहे तेव्हा गॅस बंद करायचा आहे आणि अशा मस्तपैकी कारल्याच्या चकत्या बनवून तयार झालेल्या आहेत. चवीला एकदम छान लागतात, पोळीसोबत खाऊ शकतात किंवा अगदी नुसत्या पण खाल्ल्या तरीसुद्धा छानच लागतात. मी तर ह्या अशाच नुसत्या खाते, मला फार आवडतात. कमी गॅसवर याला छान होऊ दिल्यामुळे काय होतं की त्या मस्त हलक्या हलक्या कुरकुरीत होतात, खाल्ल्या जातात. तर अशी घेतलेली आहे बाजरीची भाकरी, त्यावर ठेचा, ठेच्यावर टाकायचा आहे तेल, इथे शेंगदाणा तेल थोडंसं टाकलेलं आहे, कारल्याच्या चकत्या सोबत कांदा तर हा हवाच. तर असं चवीला एकदम छान तोंडाची चव वाढवणारं आपलं मस्तपैकी मराठमोळं जेवण तयार झालेलं आहे. तुम्हाला आवडतो का हा मेनू कमेंट करून नक्की सांगा आणि अजूनही आपल्या खाऊप्रेमी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल